गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये युवा महाराष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष सॅम उर्फ सचिन आठवले हे निवडणुकीच्या रणांगणात आहेत. गेल्या आठ दिवसांपासून त्यांनी इचलकरंजी शहर व ग्रामीण भागामध्ये जोरदार प्रचार केला. आज शहापूर परिसर व इचलकरंजीमध्ये पदयात्रा काढून मोठं शक्ती प्रदर्शन केलं. ट्रम्पेट या चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन उमेदवार सचिन आठवले यांनी मतदार राजाला केलं व त्यांचे जागोजागी स्वागत करण्यात आलं. यावेळी युवा महाराष्ट्र सेनेचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने पदयात्रेला सामील झाल्या होत्या. सर्वसामान्यांचा आमदार अशा आशयाचे कार्यकर्त्यांच्या हातामध्ये बॅनर हातामध्ये दिले होते. इचलकरंजी शहराचे प्रश्न सोडवण्यास मी कटिबद्ध राहीन. एक गरीब घरातील मुलगा विधानसभेवर आमदार म्हणून गेला तर सर्वसामान्य जनतेला एक मोठा आधार मिळेल. गेल्या आठ दिवसांपासून प्रचाराचा धुरळा उडला होता. आज प्रचाराची सांगता झाल्यानंतर आता पुन्हा दोन दिवस गाठीभेटी होणार आहेत. त्यामुळे युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने व अपक्ष उमेदवार सचिन आठवले यांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन मतदार राजाला महिला वर्गाने केलं. यावेळी सर्व पदाधिकारी पदयात्रेला उपस्थित होते.